हाय, आमचा बघा आम्ही लुक बघा का साधा सिम्पल रेडी झालोय आणि आता वरती सेलिब्रेशन होत आहे, तर अजून बाकीचे लोक पण येत आहे. तर चला आता आम्ही पण वरती जातो. चला.
हाय हॅलो गुड इव्हिनिंग सगळ्यांना. ऋतुपूजा ब्लॉगमध्ये तुमचं सर्वांचं स्वागत आहे. आजचा दिवस तुम्हाला खूप छान मस्त आनंदात जाओ. तर तुम्ही इथे बघताय की आम्ही खूप साऱ्या वस्तू काढून ठेवलेल्या आहे आणि याच्यात त्या दिवशी नाशिकवरनं जो पाळणा आणला आम्ही तर तो पाळणा याच्यात आणि त्याला बाकीच्या ह्या सर्व वस्तू घेतलेल्या होत्या, अजून थोड्या जा म्हणजे वेगळ्या घेतलेल्या होत्या ह्या. तर याचं ना आम्हाला पाळण्याला डेकोरेशन करायचं आहे आता. तर ते डेकोरेशन कसं होणार आहे तर तुम्ही बघत राहा. आणि हे डेकोरेशन मिस्टर करणार आहे. तर मी बोलली होती त्यांना की असं पण छान वाटतोय पाळणा, पण ते बोलले की आपण थोडंसं अजून त्याला डेकोरेट करू म्हणजे अजून छान वाटेल. तर आता चला, आमचं जेवण झालं तर आता बसलोय आम्ही आणि आता करायचं आहे डेकोरेशनला सुरुवात. तर तुम्ही बघत राहा आमचं डेकोरेशन कसं होणार आहे. तर मिस्टर अजून बाकीच्या पण वस्तू घेऊन आले. तर ह्या ज्या वस्तू आहे तर ह्या आमच्या घरातच होत्या. तर आमच्या घरात खूप साऱ्या अशा वस्तू पडलेल्या असतात, कारण आम्ही काही ना काही करतच असतो. तर त्यामुळं घरात अशा डेकोरेशनच्या भरपूर साऱ्या वस्तू असतात. तर तुम्ही हा बघा आपला पाळणा, तर त्या दिवशी घेतला. तर याची प्राईस सांगते. तर हा पाळणा आम्ही शंभर रुपयाला घेतला.
आता आमचं इकडे चाललंय, पाळणा घेतला आम्ही त्या दिवशी, पण मला असं सिम्पल आवडला नव्हता. मग ऋतूला बोललो आपण याला मस्तपैकी डेकोर करू काहीतरी, डेकोरेट करू.
हां, म्हणजे आता जे डेकोरेशन आहे ते काढताय आणि त्याला नवीन बनवायचंय. पण एकदा पूर्ण तर दाखवा ना कसं आहे, म्हणजे बनवल्यानंतर दाखवता येईल की तुम्ही कशी क्रिएटिव्हिटी केली अजून त्याला.
हे बघा, हे असं आहे, हा वेगळं, हे वेगळं.
तुम्ही काढून टाकलं.
हो, ते तिथे मध्ये मध्ये अडणार, मग त्याच्यामुळे ते काढूनच घेतलं मी.
<laughs> रिद्धी सारखं का करताय?
हो, मी रिद्धी सारखं नाही करत, रिद्धी माझ्यासारखं करते.
<laughs> हां बरोबर आहे. तर उद्या कृष्ण जन्माष्टमी आहे, तर त्याचीच तयारी चालली आमची आता. आणि आता साडे अकरा वाजले आणि मिस्टर मला बोलतं का आताच करायचं आणि मला झोप येते, मला परत उद्या लवकर उठायचंय, परत ऑफिसला जायचं, परत घरातलं आवरायचंय. हो हे बघा,
तुझ्या माझ्या
हे बघा आता चालू केलंय डेकोरेशन करायला. तर ते कसं होणार आहे तुम्ही बघा. मिस्टर कुठे कुठे काय काय डोकं लावतात. आणि आपलं आज याचं डेकोरेशन किती दिवसात होणार आहे आता?
ते आपल्या याच्याला गणपतीच्या आदल्या दिवशी सगळं समाप्त होतं.
<laughs> हो काही पण. तर तुमचं पण असंच आहे का? म्हणजे डेकोरेशन करायला कधी पण सुरुवात करा, ते पूर्ण गणपतीच्या आदल्या दिवसा दिवशीच होणार. तर मिस्टर पण मी त्यांना बोलली का कधी होईल डेकोरेशन, तर ते म्हणताय का ल काय गणपतीच्या आदल्या दिवशी होऊन जाईल. तर काय माहिती आता कसं करणार आहे.
ये
काय करताय?
हे काय आणि पसारा काढलाय, पसारा नाही गणप चांगला पाळणा होता तो काढला आणि परत त्याला डेकोरेशन करताय.
हा का? पाळणा बनवताय का? हा का?
हम्म.
मग आमचा पण लवकर पाळणा हल्ला पाहिजे.
हो
हा, मग बरं होईल. जरा पाणी घेत कोमट.
मम्मीने सुनांसाठी पाणी आणलं डायरेक्ट. अरे बापरे,
खोकते ती, तिला पिणार नाही ती तशी म्हणून.
आओ
हळद टाक आण- आणायला पाहिजे त्या.
नको,
तू ती पण आणि दोघींनी पण कोमट पाणी पिया.
मी कोमटच घेतलं.
त्यांनी घेतलं, त्यांनी मला आणल्यावरती. चांगली ती गण, काय झालं तिला? परत काढली का तुम्ही?
का बरं चांगला होता ना तो पाळणा, का बरं काढला तू?
त्यांना आता एवढं सगळं डेकोरेशन करायचंय त्याला,
आता त्याला काय करशील?
ते काय काय करतील त्यांनाच माहिती का हो?
हम्म.
फक्त थोडं टायमाचा अंदाज घेऊन करा, नाही तर वाजवाल एक दोन.
<laughs>
ना ना. तर तुम्ही बघितलं की आम्ही त्या दिवशी जो नाशिकवरनं पाळणा आणलेला होता तर म्हणजे सिम्पल होता पण छान होता. पण मग मिस्टरांचं असं म्हणणं होतं की आपण त्याला अजून थोडंसं डेकोरेशन करू म्हणजे तो अजून छान वाटेल. तर आमच्या घरात भरपूर साऱ्या डेकोरेशनच्या वस्तू पडलेल्या होत्या आणि नाशिकवरनं पण आम्ही थोडेसे फुलं वगैरे आणलेले होते. तर ते बोलले की आपण ते त्याला लावू म्हणजे तो अजून छान दिसेल. तर याआधी पण आमच्या घरी एक पाळणा होता, मम्मींनी आणलेला होता तो, पण तो थोडासा त्याचा कलर गेला, त्यामुळं मग ह्यावेळेस आम्ही नवीन पाळणा आणला. तर तुम्ही बघता आता मिस्टरांचं चाललं होतं त्याला डेकोरेशन करायचं काम. आणि माझ्या हातात जे मोरपिसाचं तुम्ही बघताय तर ते पण मी त्या दिवशी नाशिकवरूनच घेतलेलं होतं. तर आता नाशिकला भरपूर साऱ्या वस्तू तुम्हाला बघायलाच मिळतील. तर त्या दिवशी पण मी तुम्हाला दाखवला, तर खूप साऱ्या वस्तू तिथे विकायला आलेल्या होत्या. आणि ना मला ना खूप खोकला येत होता, त्यामुळं मम्मींनी गरम पाणी त्यांच्यासाठी पण केलेलं होतं, कारण त्यांना पण खोकला होता. तर म्हणून मग ते बघायला आले की आम्ही वरती काय करतोय दोघंजणं. तर मग तेव्हा ते पण पाणी वरती घेऊन आल्या होत्या. तर त्या म्हणत होत्या तो पाळणा चांगला आहे, मग कशाला काय करताय. तर मिस्टरांचं चाललं होतं मजाक मस्ती की पाळणा म्हणजे सिम्पलच सिम्पल होतं, पण त्यांना ना असं सिम्पल जास्त आवडत नाही, त्यांना थोडंसं डेकोरेशन केलं तर जरा चांगलं वाटतं. त्यामुळं मग रात्रीचे साडे अकरा पावणे बारा वाजत आले होते आणि तेव्हा आम्ही करायला चालू केलं. म्हणजे मी नव्हती करत काही, तेच करत होते, मी फक्त त्यांना थोडी मदत करत होती, कारण त्यांना त्यांच्या मनासारखं झालं तरच ते आवडतं, नाही तर मग त्यांना असं वाटतं परत परत सर्व काढलं असतं त्यांनी आणि परत लावलं असतं. त्यामुळं मग मी फक्त त्यांना जे पाहिजे ते त्यांच्या हातात देत होती. तर तुम्ही बघालच पाळणा पुढे खूप सुंदर झालेला होता. आणि म्हणजे पाळणा बघितल्यावर सर्वांना वाटेल की तो नवीन आणला आहे, पण तो घरगुती तयार केलेला होता, म्हणजे डेकोरेशन त्याच्यावरचं, तर खूप छान दिसलं नंतर. आणि हे बघा मिस्टर मला दाखवत होते की एक साईडला त्यांचे फुलं लावून झालेले होते आणि दुसऱ्या साईडला मोरपीस लावायचा होता. तर ते दाखवत होते की कसं झालं झालं आहे, तर ते खूप छान दिसत होतं तसं पण. आणि ना एक साईडला मोरपीस लावायचा होता, म्हणजे जी एक साईडची बाजू होती त्याला त्यांनी मोरपीस लावला. आणि खाली ना आमच्याकडे नेटचा कपडा होता तर तो नेटचा कपडा लावला आणि त्याच्याखाली गाय वासरूचं आम्ही ते छोटं आणलेलं होतं, म्हणजे असं रांगोळीचं कसं मिळतं तसं त्यात मिळालं आम्हाला, तर मग ते पण चिटकवलं आणि पा म्हणजे कृष्णाच्या पाळण्याजवळ गाय, तर ते खूप छान वाटत होतं. त्यानंतर अजून थोडंसं काम बाकी होतं, जे पाळण्याच्या दांड्या होत्या तर त्याला थोडंसं डेकोरेट करायचं होतं, तर त्यासाठी आमच्याकडे ना चमकीचं असा एक रोल होता, तर मिस्टरांनी तो त्याला लावला, त्यामुळं मग ते ज्या पाळण्याच्या दांड्या होत्या त्या अजूनच छान दिसायला लागल्या होत्या. हे बघा आमचा पाळणा रेडी झालाय. म्हणजे अजून थोडंसं मिस्टरांचं चाललंय थोडं थोडं डेकोरेशन करायची कामं, पण पूर्ण म्हणजे चेंज करून टाकलंय. तुम्ही बघितलं आधी कसं दिसत होतं आणि आता कसं दिसतोय. तर आता फक्त काय लावताय, डायमंडची पट्टी लावायची बाकी राहिली आहे. खूप भारी दिसतोय पाळणा, आता फायनली रेडी झालाय. आता फक्त दोरी लावायची बाकी त्याला. तरी मिस्टरांचं चाललंय काही ना काही, बघू.
कसं वाटतं सांगा? रेडी होता, फक्त आम्ही फुलं चिपकवले, बाकी नाही काय केलं.
एकदम भारी हे पण पूर्ण लुक बदललाय त्याचा, एकदम भारी वाटतंय.
गणेश कसा झाला गणेश?
हा, भारी दिसतंय. हे कुठून आणले हे फुलं पण?
नाशिकवरतून काही हे याला लावलेलं ते तुमच्या दोघांच्या नावाला, काही लाल त्याच्यातून काढले, लाल गुलाबी. कसं वाटतंय
हम्म, बरं. हे हे त्या ह्याला दांडीला.
दांडेला?
एकाच दांडीला एक दांडीला ते दुसरं लावलंय ना.
हे ते दिव्याचं आहे ना?
नाही रे, येतच ना. हा हा, ते कमळ ना
हा.
हम्म, कमळ ते दिव्याचं आहे.
देवाचं आहे,
ते सिंहासन भारी वाटतंय पण मागून.
कोणतं?
तेच ना, कमळ लावलंय त्याच्यामुळं.
तेच कमळ लावलं.
हा.
तर दुसऱ्या दिवशी ना मी ऑफिसवरून घरी येत होती, त्यावेळेस माझ्या भावाची मुलगी आरू, तर तुम्ही बघताय ती कृष्ण झाली होती आणि खूप सुंदर दिसत होती. तर मी थांबली आणि तिचा व्हिडिओ घेतला, पण तिला इतकी झोप येत होती की म्हणजे कंटाळली होती. फोटो काढायला गेली होती ती स्टुडिओमध्ये आणि तुम्ही बघताय की ती खूप भारी दिसत होती. त्यानंतर मग मी घरी गेली आणि घरी गेल्यानंतर संध्याकाळी आम्हाला बड्डेला पण जायचं होतं, तर आम्ही बड्डेला आलो.
हाय,
हाय, तर अ, आम्ही आलोय आता पंचवटी हॉटेलला. तर अ, मस्त बर्थडे सेलिब्रेशन येते काकांचं, पण त्यांना माहिती नाही आहे, सरप्राईज आहे.
माहिती नाही, सरप्राईज आहे त्यांच्यासाठी.
आणि अ, आजचा पण कार्यक्रम खूप छान होणार आहे, तर अ, बघत राहा ब्लॉग.
हा आणि
<laughs> आज मी तुम्हाला खूप दिवसांतून दिसली व्हिडिओमध्ये, कारण घरी जायचं नव्हतं, तर बाहेरच्या बाहेरून मग आम्ही मस्त बोलत चालत आलो.
हा कन्फ्युजन लोकांना का बरं नाही का
हा.
नाही, म्हणजे खूप जणांना माहिती पण आहे, पण मग आता दोन महिने म्हणजे जोपर्यंत डिलिव्हरी होत नाही तोपर्यंत घरी येता येणार नाही आहे तिला.
हा
मी मागे पण सांगितलंय, पण मग आता बाहेर आलं म्हणून सोबत दिसतोय आता आम्ही.
हा हो, तर आजच्या व्हिडिओचा आनंद घ्या.
हां, तर चला आता आपण आम्ही पण जातो.
चला.
तर हाय आमचा बघा आम्ही लुक बघा का साधा सिंपल रेडी झालोय आणि आता वरती सेलिब्रेशन होतंय, तर अजून बाकीचे लोक पण येत आहे. तर चला आता आम्ही पण वरती जातो. तर चला.
तर आता आम्ही ना पंचवटी हॉटेलला आलेलो होतो आणि खूप दिवसांनी पूजा आणि मी तुम्हाला सोबत व्हिडिओमध्ये दिसते. तर आम्ही ना प्रियंकाच्या पप्पांचा म्हणजेच माझ्या दाजींचा बड्डे होता पन्नासावा, तर त्यांच्यासाठी हे सरप्राईज होतं. तर दाजी सौदी अरेबियाला असतात, तर त्यांना सुट्टी मिळाली होती, त्यामुळं मग ते सुट्टीवर घरी आले होते आणि पंधरा ऑगस्टला त्यांचा बड्डे पण असतो. तर प्रियंका आणि सौरभने मिळून त्यांचा बड्डे पंचवटीला करायचं ठरवलं होतं. म्हणजे त्याला त्या त्यांना त्याच्यातलं एक म्हणजे काहीच माहिती नव्हतं की त्यांचा बड्डे इकडे होणार आहे असं. त्यांच्यासाठी हे खूप मोठं सरप्राईज होतं. तर त्यांना पण खूप भारी वाटलं. म्हणजे खूप दिवसांनी ते घरी आले होते. सौरभचं लग्न झाल्यानंतर ते सहा सात महिने झाले असतील, त्यानंतर ते घरी आले. तर मग त्यांना म्हणजे एवढं सगळं बघून त्यांना खूप आनंद झाला. तर आता आम्ही पण ना गणेश भाऊ आणि गणेश भाऊंनी त्यांच्यासाठी मस्त शाल टोपी आणलेली होती आणि बुके पण आणलेला होता. मस्त त्यांचा केक पण कापला आणि केकवर तुम्हाला काका नाव दिसतंय, कारण पूजा म्हणजे पूजाचे ते काका लागतात आणि माझे दाजी लागतात. तर अरुण अक्का माझ्या मावशीची मुलगी, तर तुम्हाला माहितीच असेल. तर आमचं दोन्हीकडनं नातं आहे. तर आता इथे मस्त आम्ही फोटो काढले, त्यांना बड्डेचे बड्डेच्या शुभेच्छा दिल्या आणि त्यानंतर मग केक कटिंग वगैरे केली. तर इथे तुम्हाला मी, गणेश भाऊ आणि पूजा आम्ही तिघंच दिसतोय. तर मिस्टर दिसत नाही आहे किंवा माझ्या सासूबाई पण नाही दिसत आहे. तर त्या दोघांचंही पारायण चालू होतं आणि मिस्टर सा सायंकाळी सहा ते सा नऊ साडेनऊपर्यंत महाशिवपुराण वाचतात, त्यामुळे मग त्यांना यायला नाही जमलं. तर बड्डे सेलिब्रेशन झालं, जेवण वगैरे झालं, कारण खूप जणांना उपवास पण होता. तर उपवास उपवासवाल्यांसाठी उपवासाची थाळी होती आणि बाकीचं ज्यांना उपवास नव्हता त्यांना नॉर्मल जेवण होतं तिथे. तर जेवण माझा उपवास होता, मग आम्ही उपवासाचं जेवण केलं. त्यानंतर मग घरी आलो आणि घरी आल्यानंतर आप आम्हाला बाळकृष्ण जन्माष्टमी म्हणजे आपली कृष्ण जन्माष्टमी साजरी करायची होती. तर तुम्ही बघितलं व्हिडिओच्या आधी की आम्ही मस्त श्रीकृष्णांसाठी पाळणा बनवला होता. तर इथे मी छोटंसं डेकोरेशन करते करते म्हणजे जास्त मोठं नव्हतं करायचं. तुम्ही मागे बघताय जे आपल्याला गणपतींसाठी डेकोरेशन चाललं होतं, तर तिथेच मी एक च म्हणजे चौरंग वगैरे ठेवला, त्यावर फ फळी ठेवलेली होती आणि तिथे ना आता तयारी करत होती. तर इथे आपल्याला बाळकृष्णांचं अभिषेक पण करायचा होता, त्यामुळे त्यांना ताट ताटात त्यांना विराज विराजमान केलं आणि त्यानंतर बाकीची सर्व तयारी करून घेतली. एकीकडे दिवा पण ठेवलेला होता. तर प्रसादासाठी मी दही आणि साखर घेतलेली होती. तर एक साईडला पाणी पंचामृत तयार केलेलं होतं, कारण आपल्याला बाळकृष्णांचं अभिषेक करायचा होता आणि आपल्या गणपती बाप्पांचा पण अभिषेक करायचा होता. तर तुम्ही इथे बघताय की मी सर्व वस्तू घेऊन ठेवलेल्या होत्या आणि जो हा छोटा ड्रेस बघताय तर हा पण मी त्या दिवशी नाशिकवरनं आणला, तर तो मला खूप आवडला. तर तुम्ही पण बघू शकता, त्याचा कलर पण खूप छान होता. आणि असं म्हणतात की पिवळा कलर श्रीकृष्णांचा प्रिय आहे, त्यामुळं मग मी पिवळा कलरचाच ड्रेस आणलेला होता. आणि आता ना मी अभिषेक करायला सुरुवात करत होती, तर साडे अकरा वाजले असतील, कारण असं म्हणतात की बारा वाजता बाळ बा बाळकृष्णांचा जन्म साजरा करतात. तर सर्वात आधी तर मी दिवा लावून घेतला आणि दिव्याला दिव्याला पण हळदी कुंकू लावून घेतलं, कारण कोणतंही काम करण्याआधी आपण दिवा लावतो. त्यानंतर मग इथे सुपारी, गणपतीचं प्रतीक म्हणून सुपारी घेतली होती. गणपती बाप्पांचा पण मग मी अभिषेक करून घेतला पंचामृत आणि पाण्याने, तर ते पण मस्त व्यवस्थित धुवून ठेवलं. त्यानंतर बाळकृष्णांचा अभिषेक केला, त्यावर मंत्र बोल म्हणजे आमच्याकडे पुस्तक आहे तर त्यातले मंत्र बोलून अभिषेक केला आणि त्यांनाही स्वच्छ कापडाने धुवून त्यांना मस्त ड्रेस घातला जो आणलेला होता आणि ड्रेस पण त्यांना खूप छान दिसत होता. तर तुम्ही पुढे बघालच, ड्रेस घालून झाला. त्यानंतर मग त्यांना टोप पण घातला मी छोटासा आणि मग त्यांना आपल्या पाळण्यात विराज विराजमान केलं. त्यानंतर त्यांची पण पूजा करून घेतली हळदी कुंकू लावून. आणि आमच्या देवघरात दोन बाळकृष्ण आहे, तर एक पूजाने आणलेला होता आणि एक माझा माझ्या लग्नात आलेला होता. तर दोन्हीही बाळकृष्णांची पूजा मी करून घेतली. त्यानंतर त्यांना प्रसाद अर्पण केला. तर प्रसाद म्हणून मी दही आणि साखर ठेवलेली होती. माझी पूजा झाली. त्यानंतर मग मम्मींनी पण पूजा केली, त्यांनी पण मंत्र बोलले आणि बाळकृष्णाची पूजा करून घेतली. गणपती बाप्पांना पण हळदी कुंकू लावून त्यांचीही पूजा केली. आणि बारा वाजत आलेले होते, तर बारा वाजता बाळकृष्णाचा जन्म साजरा करतो. तर आम्ही पण टी व्हीवर बाळकृष्णांचा जो पाळणा असतो तो लावलेला होता आणि बाळकृष्णांचा जन्म साजरा केला. तर टी व्हीवर आहे ना बाळकृष्णांचा पाळणा लावलेला होता, म्हणजे कृष्ण जन्माच्या वेळेस जो पाळणा म्हटला जातो, म्हणजे जे गाणं बोललं जातं तर ते टी व्हीवर चालू होतं. आणि इकडे आम्ही बाळकृष्णाला झोका देत होतो. तर सर्वप्रथम मी आणि मिस्टरांनी मी दोघांनीही दिला, मग मग त्यानंतर मम्मींनी पण बाळकृष्णाला झोका दिला आणि खूप भारी वाटत होतं. तर त्यानंतर गणेश भाऊंनी पण दिला. तर पूजा नव्हती त्यामुळं मग तिची कमी वाटत होती, पण मग गणेश भाऊंनी मग बाळकृष्णाला झोका दिला. आणि थोड्याच दिवसात म्हणजे दोन महिन्यात आमच्या घरी पण छोटा बाळकृष्ण येतो की राधा येतो ते नाही सांगू शकत, पण मग दोन महिन्यात आमच्या घरी पण येणार आहे, तर तुम्हाला ते पण दिसेल. तर आता सर्वांचं पाळणा वगैरे बघ बोलून झाला, मग मी देव परत एकदा मंत्र बोलून पूजा केली आणि खूप भारी वाटलं. आजचा दिवस पण खूप छान गेला आमचा.
घरातली पूजा करून झाली. त्यानंतर मग मी, सासूबाई आणि गणेश भाऊ आम्ही तिघं पण आमच्या घराच्या मागेच विठ्ठल मंदिर आहे, तर तिथे पण कृष्ण जन्म साजरा केला जातो. तर आम्ही तिथे गेलो. तर तिथे पण खूप गर्दी होती आणि मिस्टर आले नाही, कारण ते आमच्या येण्याच्या आधीच येऊन गेलेले होते मंदिरात. तर तुम्ही इथे बघू शकतात की कीर्तन पण चालू होतं तिथे आणि कृष्ण जन्म साजरा झालेला होता, कारण बाज बारा वाजून गेलेले होते. त्यानंतर मग आम्ही गेलो. पण तुम्ही इथे बघू शकता की तिथे उभं राहायला पण जागा नव्हती आणि पाळणा बघताय तुम्ही, तर मंदिराच्या इथेच पाळणा लावलेला होता.
नाही उच्चारिला अधिकार
तर कीर्तन संपलं, त्यानंतर सर्वांचीच गर्दी चालू झाली दर्शनासाठी. तर तुम्ही बघू शकता की खूप गर्दी होती आणि प्रत्येकजण पाळण्याला हात लावायला म्हणजे बाळकृष्णाला झोका देण्यासाठी जात होतं. तर मग मी पण बाळकृष्णाला तिथे झोका दिला, मम्मींनी पण दिला आणि खूप भारी वाटलं. आजचा दिवस खूप छान गेला आमचा आणि एवढं छान दर्शन झालं आमचं. तर तुम्हीही खूप छान जन्माष्टमी साजरी केली असेल. तर चला आता व्हिडिओ इथेच थांबवते. व्हिडिओ कसा वाटला कमेंटमध्ये नक्की सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. पुन्हा भेटू नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत सर्वांना बाय बाय आणि शुभरात्री.